करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
हा जो कैदी ज्याचा मृत्यू झाला, ज्याचा खून करण्यात आला, जे मोकातले सांगलीच्या गुन्ह्यातील चार आरोपी आणि एक शाहूवाडीमधील डकैतीच्या केसमधला जो आरोपी अंडर ट्रायल प्रिझनर होता आणि हा कन्व्हिक्टेड प्रिझनर होता, तर सदर कैदी जो मृत पावलेला आहे तो बॉम्बस्फोट, मुंबई बॉम्बस्फोटामधील होता आरोपी आणि त्याच्यावर कन्व्हिक्शन झालेलं होतं. तर तो देखील अतिशय तिरसट रागीट स्वभावाचा होता. जे अंडर ट्रायल प्रिझनर असतात यांच्याकडून वैयक्तिक कामं करून घेणे आणि राजवाडा पोलिसांनी ज्या आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर जी प्राथमिक माहिती समोर आली आहे की तो व्यक्ती गांजा पुरवठा करण्याचं काम हे जर जेलमध्ये करत होता आणि त्या वादातून काहीतरी आर्थिक वाद झाला आणि त्यामधून ही हत्या झाली. परंतु त्यामध्ये राजवाडा पोलिसांना फक्त तेवढंच एक कारण नसून इतर देखील कारणं असू शकतात, त्या अनुषंगाने देखील तपास करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. पण जी प्राथमिक माहिती मी स्वतः देखील कळंबा कारागृहाला भेट दिली त्यावेळेस या कायद्याची घेतली होती, तर नवीन जे अंडर ट्रायल प्रिझनर्स आहेत त्यांच्यावर दादागिरी करणे, त्यांच्याकडून कामं करून घेणे, त्याला नकार दिल्यानंतर त्यांना अश्लाघ्य भाषेमध्ये शिवीगाळ करणे असं देखील वर्तन त्याचं या कारागृहामध्ये होतं. त्यापूर्वी त्याला आर्थर रोड कारागृहामध्ये देखील ठेवण्यात आलेलं होतं. शिक्षा लागण्यापूर्वी त्या ठिकाणी देखील त्याचं वर्तन तसंच होतं. तर त्याची पार्श्वभूमी त्याची रागीट स्वभावाची असल्यामुळे देखील त्यांच्यामध्ये काही वाद निर्माण झाला असेल. एका खालीवर असणाऱ्या बॅरॅकमध्ये हे कैदी ठेवलेले होते, मृत झालेला आणि जे आरोपी आहेत ते, त्याचा देखील त्याला पार्श्वभूमी असू शकते. तर त्या अनुषंगाने देखील आता राजवाडा पोलीस तपास करतात.